पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, JP Naddaji आणि महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस, सन्माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे संकटमोचक सन्माननीय गिरीशभाऊ महाजन आणि आमचे कार्याध्यक्ष अरविंद आपलं चव्हाण साहेब, हे जर नसते तर कदाचित मला तिकीट मिळालं नसतं. यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तिकीट दिलं, त्यामुळे जनता जनार्दनाने आशीर्वाद दिला आणि महायुतीचे सगळे आमदार, खासदार, पालकमंत्री आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आणि खूप मोठ्या मताधिक्याने मला ह्या ठिकाणी विजयी केलं आणि त्यामुळेच आज हा उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार मिळतो आहे. याचा एक आनंद आहे. एकटा माणूस काहीच करत नसतो. एकटी स्मिता वाघने ठरवलं तर सगळ्या बूथवर नाही जाऊ शकत, पण जे टीमवर्क असतं ते फार महत्त्वाचं असतं आणि नेत्यांचा आशीर्वाद आणि संघटनेच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी केलेली प्रचाराची धुरा आणि महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी दिलेला आशीर्वाद आणि सगळ्यांच्या एकत्रित विजयामुळे आज मला हा संसदपटू पुरस्कार हा दिला जातो आहे. याचा सगळा आनंद आहे. हा पुरस्कार मी माझ्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी समर्पित करते. हे सगळे लोक माझे घटक नसते तर कदाचित मी आज ह्या पुरस्कारात प्राप्त झालं नसतं.